सकाळच्या घाईगडबडीत मुलांच्या डब्यासाठी किंवा ऑफिसच्या डब्यासाठी कोणती भाजी बनवायची तेही अगदी झटपट, हा प्रश्न आपल्या गृहिणींना नक्कीच पडतो. म्हणूनच आज मी तुमच्यासाठी घेऊन आले अगदी झटपट बनणारी मटार आणि बटाट्याची सुक्या भाजीची रेसिपी. तर बनवायला खूप सोपी आहे, अगदी कमीत कमी साहित्य वापरून आपण ही भाजी बनवणार आहोत आणि महत्त्वाचं म्हणजे अगदी झटपट होते. तर चला तर मग मंडळी, आता वेळ न घालवता आपण आजच्या रेसिपीला सुरुवात करूया. जर तुम्हाला आजचा माझा हा व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर करा. तर इथे मी 4 मध्यम आकाराचे बटाटे घेतलेत, तर याची साल काढून धुवून घेतले. तर आता हे आपण अगदी बारीक असे याच्या फोडी करून घेणार आहोत. बटाटे चिरून झाल्यानंतर लगेच ते आपल्याला पाण्यामध्ये घालायचं आहे, जेणेकरून बटाट्याच्या फोडी काळ्या पडणार नाहीत. तर आता याच पद्धतीने बाकीचे सगळे बटाटे देखील मी चिरून घेतलेत आणि हे संपूर्ण फोडी मी पाण्यामध्ये घालून घेतले. तर आता आपण एका कढईमध्ये एक मोठा चमचा तेल घालूया. गॅस अगदी मंद ठेवायचा. तेल चांगलं कडकडीत गरम झालं की यामध्ये अर्धा चमचा जिरे घालू. जिरे चांगले फुलू द्यायचे तरच त्याची भाजीमध्ये चव खूप छान लागते. त्याचबरोबर इथे मी 2 ते 3 हिरव्या मिरच्या उभ्या चिरून घेतल्यात. तर अशा मोठ्या चिरून घाला, जेणेकरून लहान मुले काढून ठेवू शकतात बाजूला. त्याचबरोबर एक 2 मध्यम आकाराचे कांदे अगदी बारीक चिरून घातलेत. त्याचबरोबर पाव चमचा हिंग घालायचं. कांदा एखाद मिनिट परतून झाला की यामध्ये आपण 1 चमचा आले लसूण पेस्ट घालूया. तर इथे मी 4 ते 5 लसणाच्या पाकळ्या आणि एक अर्धा इंच आलं खलबत्त्यामध्ये ओबडधोबड ठेचून घेतले. तुमच्याकडे जर रेडीमेड आलं लसूण पेस्ट असेल तर तीही घातली तरीही चालेल. तर हे देखील आपण 1 ते 2 मिनटं चांगलं भाजून घ्यायचं. कांदा जास्त लालसर नाही करायचा. तर इथे तुम्ही बघू शकता कांदा हलकासा भाजला गेलाय. तर आता यामध्ये आपण चिरून घेतलेल्या बटाट्याच्या फोडी देखील घालूया. तुम्ही बघू शकता इथे बटाट्याच्या फोडी जेव्हा आपण चिरून पाण्यामध्ये घालतो त्यामुळे या अजिबात काळे पडले नाहीत, अगदी पांढऱ्या शुभ्र फोडी दिसत आहेत. तर हे एकदा आपण कांद्यासोबत व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. तर बटाटे लवकर शिजण्यासाठी, मऊ होण्यासाठी इथे मी चवीपुरतं मीठ आत्ताच घालते. त्याचबरोबर एक चिमूटभर हळद देखील घालू, यामुळे भाजीला रंग खूप छान येतो. आणि हे एकदा हलवून घेऊया. आता यावरती झाकण ठेवून आपण अगदी मंद गॅसवरती याला 4 ते 5 मिनिटं वाफ काढून घ्यायचे.
आणि अधूनमधून आपल्याला 1 ते 2 वेळा भाजी हलवून घ्यायची, जेणेकरून खाली भाजी लागणार नाही. तर इथे बघा 4 ते 5 मिनटं झालेली आहेत. बटाटे छान असे शिजले गेलेत, मऊ झालेत. तर अगदी वाफेवरतीच आपण हे बटाटे शिजवणार आहोत. यामध्ये बिलकुल पाण्याचा वापर नाही करायचा. तर आता तुम्हाला मी दाखवते एक बटाट्याची फोड तोडून. हे बघा अगदी छान अशी ही शिजली गेले. तर आता काही मसाले देखील आपण यामध्ये घालू. मसाल्यामध्ये मी इथे 1 चमचा लाल मिरची पूड, अर्धा चमचा धनेपूड, त्याचबरोबर एक थोडीशी हळद घालायची. याआधी आपण थोडी हळद घातली त्यामुळे अगदी चिमूटभरच हळद आपण आत्ता इथे घालूया. त्याचबरोबर पाव चमचा गरम मसाला आणि हे मसाले आपण चांगले 1 ते 2 मिनटं भाजून घेऊया, जेणेकरून मसाल्याचा जो कच्चापण आहे तो निघून जाईल. काय मस्त दिसते ही भाजी, तुम्ही बघू शकता. तर आता यामध्ये आपण घालूया अर्धी वाटी ताजे मटार. तुमच्याकडे जर फ्रोझन मटार असतील ते घातलं तरीही चालेल. त्याचबरोबर इथे मी 1 चमचा कसुरी मेथी तव्यावरती हलकीशी भाजून घेतले आणि ती हाताने अशा प्रकारे क्रश करून घालते. तर हे एकदा आपण पुन्हा मिक्स करून घेऊ. तर अगदी कोणीही बनवू शकेल अशी ही मटार बटाट्याची भाजी आहे. तर या आधीच्या एका व्हिडिओमध्ये मी तुम्हाला मटार वर्षभर कसं साठवायचं याची संपूर्ण माहिती सांगितली, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिले, तिथे जाऊन तुम्ही बघू शकता. तर 1-2 मिनटं याची वाफ काढून घेऊया. तर हे बघा छान असे मटार बटाट्याची भाजी आपली तयार झाले. वास अगदी घरभर पसरला या भाजीचा. तर सगळ्यात शेवटी यामध्ये आपण बारीक चिरलेली कोथिंबीर घालू आणि गरमागरम ही मटार बटाट्याची भाजी आपण पोळी चपाती सोबत सर्व करूया. तर आजचा माझा हा व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर करा आणि अशाच नवनवीन रेसिपीजसाठी lambodar Kitchenला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.